आणि माझ्या तरुण मित्रांनो, आज खरं तर खेड तालुक्यातील आळंदी, चाकण, राजगुरुनगर या शहराच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे असं मला वाटतं. या शहरामध्ये जवळपास पाचशे छत्तीस कोटी रुपयाच्या विविध विकास कामाची मी सकाळपासून काही भूमिपूजनं, काही उद्घाटनं त्या ठिकाणी करतोय. काही भूमिपूजनं झालीत, काही उद्घाटनं राहिलीत. आता सभा संपल्यानंतर ती पण आपण करणार आहोत. आणि यामध्ये आळंदी नगर परिषदेच्या शाळेच्या इमारतीचं भूमिपूजन साधारण पाच कोटी रुपये आपण त्याला दिलेत. आणि अण्णांनी मगाशी सांगितलं की दादा अजून साडेचार कोटी रुपये लागतील, अजून दोन मजले पाहिजेत. अशा साडेनऊ कोटी रुपयाची वास्तू आपल्या तिथल्या मुलांना मुलींना दर्जेदार शिक्षण मिळण्याच्या करता आळंदीच्या परिसरामध्ये आपण करतोय. ते जवळपास आता साडेनऊ कोटीचं काम. त्याच्यानंतर आपण आळंदी मरगळ रस्त्याचं त्या बाबतीमध्ये मरकळचं भूमिपूजन केलंय. कॉन्क्रीटचा रस्ता करतोय आपण, गावामध्ये फोर लेन करतोय आणि नंतर थ्री लेन करतोय. पस्तीस कोटी रुपयाचं कॉन्क्रीटचं काम. कारण आपल्या इथं बऱ्याचदा शहरं वाढत असताना, चाकण वाढत असताना, राजगुरुनगर वाढत असताना, मैदनकरवाडी वाढत असताना काय झालं, ओढे नाले बऱ्याचशा ठिकाणी अतिक्रमण झाली आणि त्याच्यामुळे ते पाणी जायला जागा नाहीये आणि मग बऱ्याचदा पाणी रस्त्यावर येतं आणि आपले रस्ते खराब होतात. त्याच्यामुळे आम्ही बऱ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कॉन्क्रीटचे रस्ते आपण करतोय. त्याच्यातलाच हा आळंदी मरकळ रस्ता, त्याचं भूमिपूजन आपण केलं. मला बरेच दिवस आमचे दिलीपराव मोहिते म्हणत होते की दादा एकदा तुम्ही इथं आल्यानंतर कॅन्सर निर्मूलन अभियानाचं उद्घाटन करायचं आहे. डॉक्टर देशमुख, मिसेस देशमुख, देशपांडे असे काही मंडळी मिळून एक चांगलं हॉस्पिटल आपल्या आळंदीच्या परिसरामध्ये चालवत आहेत. मित्रांनो, खरं तर अशा हॉस्पिटलमध्ये कुणालाच तिथं जाण्याची वेळ येऊ नये, पण कुठले आजार कधी घडतील काही सांगता येत नाही. आज महिलांचे पण कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे. माझ्या बांधवांचं पण प्रमाण, ज्याला तंबाखू, सिगारेट, बिडी आणि गुटखा ह्याची खायची सवय, त्यांनाही मोठ्या प्रमाणावर तोंडाचा कॅन्सर झालेला तिथं पाहायला मिळाला.
दोन हजार सातला सुरुवात केली, दोनशे पेशंट असायचे. आता वर्षभरामध्ये बारा हजार पेशंटवर तिथं उपचार, तेरा हजार पेशंटवर उपचार केले जातात. ते सगळं बघितल्यानंतर मला वाटलं की गोरगरिबांच्या पेशंटला उत्तम सेवा ते देत आहेत. महात्मा फुले जल अभियान, त्याच्यामध्ये देखील जनआरोग्य अभियान, त्याच्यात पण त्याच्यात आपण त्यांना मदत करतो. तुमच्यामुळं मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. मला असं वाटलं की तिथं मी आपल्या जिल्ह्यातल्या लोकांना मदत होण्याच्या करता आणि चांगलं हॉस्पिटल आहे म्हणून काही मदत करावी. मी पाच कोटी रुपये देण्याचा निर्णय घेतला. पण नंतर मी भाषणाला उठायच्या आधी दिलीपराव म्हणाले की दादा मदत झाली पाहिजे. मी म्हटलं नाही, करणार आहे पाच कोटी रुपये. नाही म्हणले दादा पाच कोटी नको, दहा कोटी करा, कारण आमच्या गोरगरिबांच्या लोकांना टाटा हॉस्पिटलला मुंबईला जाणं, तिथं जागा मिळत नाही, जाता येत नाही, राहण्याची सोय नाही, तर तुम्ही ते त्या पद्धतीनं करा. आणि मी मगाशी तिथं जाहीर केलं, तुमच्या देखत पण जाहीर करतो, त्यांना दहा कोटी रुपये आपण एक फुल ना फुलाची पाकळी, चांगलं हॉस्पिटल आणि कॅन्सर मुक्त समाज करण्याचा प्रयत्न हे आमचे सहकारी तिथं करतायत. ते.